आता आम्हाला एकच वाटतंय,
हं,
समाजाभिमुख त्या महिलेनं नेतृत्व ह्या तालुक्यात, ह्या नगरपालिकेचं करावं.
हं. कोण?
समाजाभिमुख हे कदम महिला, हा
कुठल्या महिन्यानं? होय. बरं, का बरं त्याच का बरं करायला पाहिजे काय?
एज्युकेशनमध्ये ते फार उत्कृष्ट आहेत.
होय.
त्याच्यानंतर समाजामध्ये मिसळून जाणाऱ्या महिला आहेत आणि शिवाय त्यांना नगरपालिकेतल्या जनतेसाठी कसा विकास करावा लागेल हे त्यांच्या डोक्यात आहे, ठामपणे आहेत
अच्छा. हं, हं. होय. जर त्या निवडून आल्या तर विकास करतील असं हमखास वाटतं तुम्हाला?
100%.
होय. या मंगळवेढ्याचा चेहरा मोहरा बदलेल?
इंग्लिश स्कूलला क्रॉप सायन्स कॉलेज जगतापनं आणून दिले,
हं, हं. बर.
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून. राम नेहरवे, सुभाष कदम, शिर्के डॉक्टर हे माझे मित्र आहेत सगळे.
हं. बर बर. म्हणजे गुरुजींच्या सानिध्यात होता म्हणा तुम्ही. मग
अवघा आम्ही असं झाकलेलं आहे हो.
बरोबर. आता सध्या परिस्थिती काय आहे? मंगळवेढ्याच्या विकास काय कसं वाटतंय?
आम्हाला कुणाला नावं ठेवायची नाहीत.
नाही, सर्वसामान्य म्हणून आपण काय वाटतंय?
सध्या मी सांगतोय त्या प्रवाहामध्ये लोकांनी यावं.
गेले 9 वर्ष तर निवडणुका नव्हत्या, आत्ता नुकत्या 9 वर्षानंतर निवडणुका जाहीर झाल्यात. प्रशासक म्हणून काम करत होतो, प्रशासनाचं काम कसं वाटतं तुम्हाला?
काय आम्ही सांगून असलं काय.
सांगू वाटतं.
माझा एक असा अंदाज आहे, Kadam madam
हा काढलाय उतारा, मी घरी जाऊन अक्षयच्या
हम्म.
working for better tomorrow,
मोबाईलवरनं पाठवतो.
हम्म.
उद्याचं काम आज करतील असा एक आम्हाला विश्वास
उद्याच काम आज
उतारा मिळाला.
आहे.
पण राजकारणाविषयी काही बोलायचं नाही, फक्त कदम सरची संस्था फेमस आहे, त्यांच्या घरातला प्रतिनिधी आहे, त्यांना उच्चांक मिळावा. अहो, त्यांच्याकडे एवढी मोठी संस्था आहे इंग्लिश स्कूल सारखी, त्या संस्थेतनं कितीतरी विद्यार्थी कुठल्या तर थरावर क्लास 1 मध्ये गेलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्याकडे चांगलं सान्निध्य आहे.
हम्म.
त्या संस्थापकाच्या कुटुंबातल्या महिला आहेत आणि प्राध्यापक आहेत.
हम्म. हम्म.
त्यांचं कार्य आज विचारण्यापेक्षा कार्य करतील का, त्यांचं क्लास 1ची पोस्ट आहे, त्या रेंजमध्येच ह्या तालुक्याचा विकास होणार.
कशी एवढी लढत?
सुशिक्षित महिला आहे, प्राध्यापक आहे, क्लास 1च्या पोस्ट ज्या आहेत त्यांना लोकांनी सहकार्य करावं ही अपेक्षा आहे.